पाहिजे मी आता जे नवीन दिसलं साडी ड्रेस ते घेईन मी. घेऊन देतो ना? घेऊन दे मला. पैसे घेतले ना सोबत? आता पैसे म्हणजे 2000 रुपये फक्त माझ्याजवळ. आता 50,000 रुपये त्याचे भरले जयचे. हा किती पैसे मागू मी माझ्या नवऱ्याले? काही करतो का तू? इतके पैसे थोडी त्यांचे पैसे आहे काही थोडी पगार आहे त्यांनी. काही करतो काय? पैसे नाही? अवा बाई, पागल झाली का तू? तुला पगार पाहून नोकरी पाहून दिला आम्ही, प्रॉपर्टी पाहून दिलं. पैसे नाही म्हणता, पैशासाठी तर तुला दिलं आम्ही इथं. कशाचे पैसे नाही आहे? लय पैसे आहे, खजिना आहे खजिना. तुला फक्त लुट्टा यायला पाहिजे. काय येत तुले? हा काय येते? आई काही नको लावू बरं तू. आता 2000 रुपये घेतले मी, तर तुला काय काय घ्यायचं आहे ते घे तू. याची 2000 रुपया पैशाली काय येते? जाऊ दे, जायलाच नाही पुरत मग, जाऊ दे. आई आता एवढ्या वेळेस तू ऍडजस्ट कर बरं. पुढच्या वेळेस तू आली मी तुला घेऊन देईन मग मी काही. यावेळेस तर काहीच घेऊन देऊ शकत नाही. काय बिचारे मोठी आस लावून आली होती मी. म्हटलं पोरीच्या घरी गेली की चांगली शॉपिंग करीन म्हटलं. पण काय माय फुटकं नशीब, काय माय लय मूड ऑफ केलं ती माय. जाऊ दे जाऊ दे, चालली मी माझ्या घरी, थांबत नाही. आई असं करू का? एक काम कर, आपण हॉटेलमध्ये जेवण करू. हां 2000 रुपयात हॉटेलमध्ये जेवण होते, मस्त आरामात होते दोघीचं, उलट पैसे उरतात. हॉटेलमध्ये जेवण 2000 रुपयात काय होईन व हॉटेलमध्ये जेवण? एखादी टपरी टपरी हॉटेल पाहा लागेल मग, मग होईन बापा. चांगल्या हॉटेलमध्ये नाही होत 2000 रुपयात. होते होते आई, चांगल्या हॉटेलमध्ये होते. चाल तू, चाल तुला हॉटेलमध्ये जेव घालतो. असं म्हणतं काय? चाल मग आता. हा मला कपडे घ्यायचे होते पण आता तेवढ्यावरच भागवतो. आता काय करतो? पाण्याची आता तकार भागवा लागते. चाल आता. आता कुठे निघाला दोघे मायले की वैशाली? काय बाबा हे कुठून आली मग? हे चांगलं चाललो होतं आम्ही, म्हणतं अडवली. काय आई? वैशाली कुठे चालली तू? आपल्या घरी पाहुणे येऊन राहिले, तू कुठे चालली ती आई संग? आई पाहुणे आपल्या घरी? कोणते पाहुणे? कोणते पाहुणे? हो तुला सांगलं नाही का आशानं? हा तुला सांगलं नाही आशानं? आणि तुझ्या आईला सांगलं नाही का तुला? त्या आईला निरोप दिला होता आम्ही. इंदाई तुला सांगलं नाही का वैशालीले? हा अरे मी सांगत नव्हती इले. आता इले सांगलं तर येणार नाही म्हटलं बाहेर माझ्या संग. आली तिची सासू. हा बाई येते माझ्या ध्यानात उतरून गेलं, माझ्या लक्षातच नाही राहिलं सांगायचं. बरं आहे, तेच तर म्हटलं कुठं चालली म्हटलं गडे, पाहुणे येऊन राहिले, कुठं चालली? आई पण कोण येऊन राहिले सांगा तर खरी. अहो आशा चालली ना, आशाच्या घरचे पाहुणे येऊन राहिले आज आशा नेण्यासाठी. जवाई येऊन राहिले जवाई. त्या आईला सांगितलं होतं म्या तिला निरोप द्यायचा, ती आई बोलून गेली. तू कुठं चालली? स्वयंपाक पाणी ते करायला लागेल तयारी आशाची, तू कुठं चालली? हो का आई, मला माहितच नव्हतं, मला आईनं सांगितलंच नाही. मग आम्ही दोघी जणी बाहेर चाललो होतो आई, म्हणजे थोडं काम होतं, कामानिमित्त चाललो होतो. मग जाऊ दे आता काही जात नाही मग नाही.
पाहुणे येऊन राहिले का? हो, नाही तर काय, एकटी काय काय करू बाबा मी? काही बी आपलं. चल वय घरात होय, चल स्वयंपाक करू आपण. आता येईन बाई, तुमची बी कमालच आहे बरं बाई. आता त्या जवायचा आणि आमचा काय संबंध तुम्हीच सांगा. आता जवाई येऊन राहिला, त्याची बायको आहे म्हणून येऊन राहिला. आता आम्ही कामाला चाललो बाबा दोघी मायले की आम्ही काय हिंडायला थोडी चाललो काही? आणि तुम्ही काय एकटाच थोडी आहे काही कामं करायले? तुम्ही हाय, कामवाली आहे, लावेल पैसे देतो आपण कामवालीले, तिले बी काम सांगा. आणि उचकते स्वतः अशा बी करू लागते. आमच्या काय पाय वडता मांग, जाऊ द्या आम्हाला. अरे वा रे वा, कमाल आहे तुमची, तुमची कमाल आहे. हे शिकवता का तुम्ही पोरीले? हे शिकवता का तुम्ही? तुम्ही म्हणायला पाहिजे की नाही बाई स्वयंपाक करू लाग, असं करू लाग, तसं करू लाग. ते बाहेर जायच्या गोष्टी करत राहिले. एक तर माझा निरोप नाही सांगितला आणि वरून म्हणता की आम्हाला पाय काय निवडता? माया घर, माई सून, माया पोरगी, माया जवाई. तुम्ही मला शिकवता काय? मला शिकवता तुम्ही? वा रे वा, कमाल आहे तुमची तर. आता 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 तुम्ही तर काय गरम झाले बाबा येईन बाई, असं काय बोलली बाबा मी? चुकलं भुललं माफ करा बाबा, माया असा उद्देश नव्हता. हे पाय वैशाली, कान खोलून ऐकून घे. आणि इन बाई, तुमचा उद्देश कोणताही असो, मला काही घेणं देणं नाही त्याच्या संग. वैशाली, आज लोक त्या लय मनमानी केली, समजलं ना? आज नाही चालणार. नाही तर मी सांगेन विनोदले, तुझं नाव सगळं सांगेन की त्रास देतो म्हणून तुम्हाला एकही काम नाही करत. आज कुठेच जायचं नाही. आज जवळ येऊन राहिले, स्वयंपाक करायला लागते, पाहुणचार करायला लागते, समजलं ना? कुठंच जायचं नाही. आणि जर काय गेली तर माझ्यापेक्षा वाईट सासू पाहिली नशीन ती. जाऊ दे आई, फालतूची वाटती वाढू नको. आणि आईची काय ना बरोबरच आहे, अशा ताई चालल्या तर बरोबर नाही जाणं, कसं थांबतात नाही थांबत ते. जाऊ दे, जाऊ आपण उद्या गिद्या जाऊ. ते तर जाऊच म्हणा आपण. पण वैशाली, ते काहीच चालत नाही या घरात, काहीच नाही. आज समजलं मला, तुला काडीची बी किंमत नाही आहे या घरात. सगळा रुबाब त्या सासूचाच आहे, सगळा रुबाब, सगळं घर सासूच्या बोटावरच नाचते म्हटलं. तुला कवडीची किंमत नाही वैशाली, तू नुसतं नोकरानीसारखी आहेस या घरात कामं करायची. आजच समजलं मला. तसं नाही आई, तू काही काही लावतं, काही बोलतं काय? <laughs> तसंच आहे येडे, तसंच आहे, ते समजून नाही राहिलं बावले, पण लवकरच ते डोळे उघडतील. ते बरोबर आहे. पण आई, मला काडीची बी किंमत नाही आहे या घरात. जेव्हा मला सासूनं म्हटलं माझं काम कर, तेव्हा मला एखाद्या भावल्यासारखं काम करावं लागतं. सासूनं म्हटलं इथं बस, इथं बसा लागते. काडीची किंमत नाही आहे मला. हे बरोबर बोलली माझी आई. शेवटी माई अनुभवी आहे, वयानं मोठी आहे, हे सगळं माहीत आहे. हे लोक मला गोलगोल घुमवतात, काहीच किंमत देत नाहीत मला.
अरे हा, मला वाटलं भुललास का वाटलं तुम्हाला रुद्रांश? अरे मला वाटलं तू भुललास का मला? <laughs>
नाही भुला नाही तुम्हाला. <laughs> बापाला बोलत असते का? हा कसा पाहून राईट कुठं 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 कुठं.
बोल.
अरे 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 अरे, वाया गेलं का काम? हा, काम वाया गेलं का? वाया गेलं काम? काय बरं आशा रडायला लागला हात.
तसाच करते तो, कधी हसते कधी रडते.
हो ना ले. <laughs>
काय म्हणते मग तब्येत गिब्येत आईची बाबाची चांगली आहे सगळं घरी?
हो हो मामीजी, सगळं चांगलं आहे, तब्येत किती सगळं चांगलं आहे. ते आता लय दिवसाला लावून राहिली आई, घेऊन ये घेऊन ये. म्हटलं आता कसं घरी बी आता ते लहान लेकरू म्हणजे हाच आहे ना. आता तिथं राहिला हा महिना सव्वा महिना, त्याच्यानं काही त्याला समजा काही करून नाही राहिला. आता मंदाच लावत मग सगळं जण ते घेऊन ये घेऊन ये, मला टाइमच नव्हता.
हो ना बापा, आता <laughs> आता आम्हाला बी सवय झाली, जवळपास समजा महिनाच होऊन राहिला तिले, आम्हाला सवय झाली त्याची, तो गेला की आम्हाला नाही गमणार. पण आता कसं आहे, त्याच्या घरी बरं राहते. <laughs> बरं मग आता हात पाय गीत पाय धुवा, मग आता ताटच वाढतो नाही का काही नाश्ता गिश्ता करू?
अरे नाही मामीजी, आता चहा घेतला, आता काही नाश्ता गिश्ता करू नका, जेवणच करीन डायरेक्ट. नाही पण आशा लवकर करतो कसं मग आपल्याला म्हणजे दिवसाच्या आत आपण घरी गेलो पाहिजे. आई म्हणे संध्याकाळ नको करू म्हणे, घरी यायले लवकर येतो म्हणे, त्यासाठीच मग मी गाडी आणली.
हो ना, बरं केलं. गाडी सचिनची अशी नाही?
हो, सचिनची आणली गाडी. आपल्याला घ्या लागते कडे एक गाडी नाही <laughs> जाणं येणं करायला कुठे.
आता काय आता पाहिजे म्हणा आपल्याला तसं, आता एवढा मोठा परिवार आहे आपला, तर गाडी घेणं जरुरी बी आहे आपल्याला.
तोड़ फोड़ खबर, यही वो जगह है।
गाडी पाहिजेच तुम्हाला, एवढा मोठा परिवार आहे, जाणं येणं म्हटलं की गाडी पाहिजेच. खरंच घेऊन घ्या गाडी.
हा, मनातलं बोलल्या मामीजी, विचार चालूच आहे. म्हटलं आता चांगला मुहूर्त आहे नवरात्राचं, आणि कसं ते दसरा दिवाळीला कसं ऑफर राहते ना, गाड्यावर नवरात्र येते, म्हटलं ऑफर असली म्हटलं एखादी की घेऊन घेऊ, म्हटलं पेटी बाकस घेऊन घेऊ.
हो हो हो, बरं आहे ना. <laughs>
बरं मामाजी दादा कोणीच नाही काय घरी?
येतात ना ते? हो येतात, ते येतात आणि लगेच तो तो आता ऑफिसात गेला, तो आता संध्याकाळी शिवाय नाही येत विनोद.
नाही मामाजी दिसून नाही राहिले म्हटलं, वावरात गेले वाटते.
ते काय झालं बाबा आता वावरातच गेले असतील ते. हो वावरातच गेले असतील. म्हटलं बरं बा येऊन राहिले, म्हटलं थांबा. हो हो म्हणत मले, त्याला फोन केला आता मी, आता येतो म्हणत 10-15 मिनिटात.
असं असं हो. करा मग, करा लवकर हं, तयारी लवकर करा अशा मग.
वरण भाती होऊन गेला आणि कवड्याची भाजी होऊन गेली. पोळ्या राहिल्या आता, आपस पोळ्या उडी करत बसीन. माझ्या जीवावर आला बापा, आता गरमी होऊन राहिली मला इथं. बाई सकाळी झाला बाई पाहुणा रीता तेलवानाचा उठला, तोंड धुतलं, इकडे झाला वाटते. बायको बायकोलाच बायको आहे का रीता तेलवानाची आली. बरं आहे बाई अशा बाईचं नवरा मागे पुढे हिंडते, आपल्या नवऱ्याला टाईमच नसते आपल्यासाठी.
वैशाली व काय केली भाजी? पाहुणे कसं आता म्हटलं ताटच वाढू म्हटलं, आता वरण भात लावला ना, तेच म्हटलं वरण भात लावला, भाजी भाजी का हो म्हटलं काही कढी गिडी काही असं गोड. सासऱ्याला फोन केला मी, ते मग मी रेडीमेड रसमलाई आणतो, मग कढी गिडी करून टाक, आहे की नाही? कढी चांगली वाटते ताटाला लावायला.
नाही बाबा, मी वरण भात केला आणि कवड्याची भाजी केली, पोळ्या राहिल्या. मला पहिले करून सांगितलं कढीचं, आता कढी तुम्ही करत बसा ना, पोळ्या तुम्ही करा, आता मला होऊन राहिली गरमी.
कवड्याची भाजी केली काय हो? मला विचारायचं तर खरी बिचारे काय करू काय नाही तर कवड्याची भाजी चांगलं वाटते काय? आता केली तर राहू दे, दुसरी भाजी अजून करा लागेल मग. असं म्हटलं मसाल्याची करू कोणती एखादी, पाहुण्या माणसाला कवड्याची भाजी देतो काय? काऊन कवडं खायचं नसतं काय? तुला कवड्याची भाजी तर चांगली आहे, वरण आहे ना मग, वरण आहे, कढी करतो म्हणता मग झालं कवड्याची भाजी. आता काय दोन दोन भाज्या करता? नाही हो, ते पाहुणे आपल्या घरी नेहमी येतात काय? काही बी आपलं राहू दे, कवड्याची आपण खाऊ बाया बाया, त्याच्यासाठी अलग करतो मी, त्याला वाढूच नाही कवड्याची. तुम्हाला मनानच करायचं होतं मग कशाला विचारलं, मग कशाला करायला लावलं मला? तुम्हीच करायचं असतं मग. हो तसं नाही व, तसं ते केलं चांगलंच केलं, पण जसं म्हटलं राहू दे, वाया होऊन जाते ते संध्याकाळी खाऊ. कसं कवड्याची भाजी नाही वाळा वाटत व, पाहुणा माणूस आहे ना. बरं आहे, भाजीची चालत नाही आपल्या घरात. माझी बरोबर म्हणते या घरात काडीची किंमत नाही, बरोबर आहे माझ्या आईचंच. तिची माय आली की गाणंच भरते, पण तिची माय आली की अशीच करते ही, लेखी झाली तिच्या माझा बंदोबस्त मला करावंच लागेल काही ना काही.
आहे दादा, <laughs> दादा मला वाटलं नाही तू येशील म्हणून घरी.
अरे वा वा, कोण नाही येणार? हा, तू चालली मी येणार नाही काय? म्हणजे आईनं फोन केला तसं आलो मी.
बरं झालं बाबा, आला, भेट तरी झाली. चला येतो मग आम्ही आता, दुसऱ्याची गाडी आणायला देत नाही, थांबली असते.
हो हो, या या, शांततेत जाऊ द्या जाऊ बुवा. शांततेत जाऊ द्या गाडी. हो दादा, शांततेत आलो मी, शांततेत चाललो. येत जा ना आता भेटीले कधी मधी, बाळाच्या भेटीले या आता. मामाजी तुम्ही, मामीजी, ताई सगळेजण या आता. ते कारणच पाहिजे काय आता, नातू आहे तर नातूच्या भेटीला कधी येऊ शकतात आबाजी?
हो हो, नक्की येऊ आता. त्या बाबा त्याच्या आजीला गमते का तू गेल्यावर? हा, घेऊन येईन ना आता भेटीले मी. हो, येऊ ना.
हो येत जा, फोन तर चालूच राहत मग तसे आपले पण भेटीली येत जा. येतो मग आई, बाबा, दादा, बसा मग. वहिनी येतो. हा येतो मग मामीजी.
हो हो, या या या. हो बापा बापा, गाडी आणली नाही बापा, सांगा बरं आता दोन माणसासाठी गाडी नाही, किती खर्च?
हो, आता ते गाडीचं कसं मामीजी, ते कसं म्हणजे आता ते कुठं म्हटलं एसटीने धक्के खात न्या लेकराले नाही, ते बरोबर राहते, लहानसं लेकरू आहे ना म्हणून आणली.
हो ना, पण किती खर्च समजा आता गाडी आणणाऱ्या तोंडाचा खेळ आहे काय? 4-5 हजार रुपये लागले असतील ना पेट्रोलले?
नाही नाही, एवढे नाही, दोन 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 2,500 रुपये, 2000 रुपये.
असं आहे, हा, तरी बी काय झालं, वरून खर्च राहत समजा. बरं आहे बापा, चांगला आहे. या मग, उशीर होऊन राहिला तुम्हाला, या या.
हो हो येतो मग, बाय बाय. रुद्रांश, आबा आजीले बाय कर.
ये बाबू, हा पिलू चालला का मा बाबा घरी? चालला व बाई घरी, माया नातू चालला घरी. मा बोलतो नको बापा बाजीले, हा गुणाचा आहे व अशा काही त्रास नाही त्याचा. ये बाबा, हा हो, कसा पाहून राहिला.
हो, आजीले पाहून राहिला ना. आजी संग चांगली गट्टी जमली होती. आता आजीला काही गमत नाही. आता आजी दिवसभर धंदा लावते, गेले गेले, आठवण आली आठवण आली. आजीला काही गमत नाही आता लई दिवस.
हो ना, आम्हाला नाही गमणार ना गेल्या गेल्या.
फोन कर जा जर गेले म्हणजे.
हो हो मामाजी, फोन लावतो मी. चाल आशा, बस बरं आता.